Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकाच मसाल्यापासून आपण अनेक भाज्या बनवू शकतो. व्हेज, नॉनव्हेज, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही बनवू शकता. तर बघा, मी आता दोन प्रकारच्या भाज्या केलेल्या आहेत. एक पनीरची भाजी केली आहे आणि एक शेवची भाजी केलेली आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे मी 2 कांदे घेतले आहे लांब चिरून आणि त्यांना भाजून घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतल्या 7-8 पाकळ्या, 1 चमचा डाळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा खसखस घेतलेला आहे, थोडं खोबरं घेतलेलं आहे भाजून आणि इथे 10-12 काजू घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि सर्व मसाले मी आता मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. आलं मी नेहमी ठेचून घेते, म्हणजे ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक होतं, तुकडे राहत नाही. तुकडे दाताखाली आले मुलांना आवडत नाही. मसाल्यामध्ये 1 चमचा धना पावडर घालून घेणार आहे. थोडी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर आपल्याला काड्यांसहित घ्यायची आहे. काड्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. मी काड्या कधीही फेकत नाही, काड्या मी पूर्ण यूज करून घेते. पाव चमचा हळद घेतलेली आहे. तिखट 2 चमचे, अर्धा चमचा गरम मसाला. आता थोडं पाणी घालून मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. कढईमध्ये एक भाजीचा चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण आहे ते टाकून घेणार आहोत आणि छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे काय होतं की आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. चवीनुसार आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे अर्धा ते पाऊण चमचा इतकी मी साखर घालून घेतलेली आहे. साखरमुळे भाजीला चव तर छान येतेच, पण आपल्या भाजीला तेलही छान सुटतं, भाजीला तवंग येतं, म्हणून मी अर्धा ते पाऊण चमचा इतकी साखर घातलेली आहे. शक्यतो मसाल्याच्या भाजीमध्ये अर्धा चमचा साखर घालावी, म्हणजे भाजीला खूप छान तेल सुटतं. बघा, आधीच्या मसाल्यामध्ये आणि आताच्या मसाल्यामध्ये आपल्याला फरक दिसत असेल. आता छानपैकी तेल सुटलेलं आहे. टोमॅटो असतील तर तुम्ही मसाल्यामध्ये सुरुवातीलाच टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. माझ्याकडे टोमॅटो नव्हते म्हणून मी घरीच टोमॅटो केचप बनवलेला आहे. तो टोमॅटो केचप मी यामध्ये घालून घेणार आहे. टोमॅटो केचप हा ऑलरेडी माझा शिजलेला आहे. आता इथे मी टोमॅटो केचप घालून घेत आहे.
एक मोठा चमचा मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. आता आपण 3 ते 4 मिनिटपर्यंत मंद आचेवरती मसाला शिजवून घेणार आहोत. मसाला छान शिजलेला आहे. यामध्ये आता मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. गरम पाणी तुम्ही कमी जास्त घालू शकता. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. आता ग्रेव्हीला मंद आचेवरती छान उकळी येऊ द्यायची आहे. आता या ग्रेव्हीमधनं मी एक प्लेट ग्रेव्ही साईडला काढून घेणार आहे, कारण मी तुम्हाला एकाच ग्रेव्हीपासून दोन भाज्या करून दाखवत आहे. दोन काय, तुम्ही खूप साऱ्या अनेक भाज्या करू शकता. आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये पनीर कट करून घालून घेणार आहोत. तर म्हणजे ही पनीरची भाजी आपल्याला बनवायची आहे. मी आता साईडला पनीर कट करून घेत आहे. पनीर तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये छोटे मोठे कट करून घ्यायचे. पनीर तळताना कढईला पनीर चिकटतं, तर आपलं पनीर खाली कढईला चिकटू नये म्हणून पनीर तळताना तेलामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पनीर आपलं कढईला अजिबात चिकटणार नाही. बघा, पनीर अजिबात चिकटलेलं नाही आपलं कढईला. अशा प्रकारे आपण आता पनीर तळून घेणार आहोत. पनीर तळताना मीठ आपल्याला एकदाच घालायचं आहे, परत परत मीठ घालण्याची आवश्यकता नसते. आता जी आपली उकळती ग्रेव्ही आहे त्यामध्ये आपण पनीर घालून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं आपण भाजीला शिजवून घेणार आहोत आणि वरून आपण थोडं पनीर किसून घालणार आहोत. यामुळे भाजी खाताना खूप छान चव येते. नक्की एकदा ट्राय करून बघा. भाजी रेडी झालेली आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये आपण भाजी काढून घेऊ. आपण जी ग्रेव्ही काढलेली होती साईडला एक प्लेट, ती ग्रेव्ही मी आता कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. त्या ग्रेव्हीमध्ये आता आपण थोडं गरम पाणी घालून घेणार आहोत, कारण मी ह्याच ग्रेव्हीपासून शेवची भाजी बनवत आहे. तर आपण ग्रेव्हीमध्ये शेव सोडल्यानंतर शेव हे भाजीतलं जे पाणी असतं शेव ते शोषून घेतो आणि मग भाजी घट्ट होते. म्हणून थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी फार घट्ट किंवा फार पातळ होणार नाही. आणि वरून आपल्याला थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. मस्त उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि बघा, मी आता सर्विंग प्लेटमध्ये जी ग्रेव्ही आहे ती काढून घेत आहे. ग्रेव्हीमध्ये शेव सोडताना कधीही आयत्या वेळेस म्हणजे जेवणाच्या वेळेसच शेव सोडावे. आपण जर आधी शेव सोडले तर ते शेव फार नरम पडतात. शेवच्या भाजीवरसुद्धा मी पनीर किसून घेणार आहे, वरून कोथिंबीर पेरून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.